मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राला महाराष्ट्राची ओळख निर्माण करून देणारे आपले छत्रपती राजे शिवाजी महाराज यांच्या या आपण इथे काय आठवणी बघत आहोत. हे बघा, आपल्या या महाराजांच्या आठवणींना हे आपण इथे आल्यानंतर एक आपल्याला वेगळेच वाटते. आपण कोणत्याही किल्ल्यावर गेल्यावर आणि या आपल्या तालुक्यातील आपल्या मातीत असलेल्या या किल्ल्यात किल्ल्यावर आज मी आलोय. हे बघा, आणि हे महारा महाराजांविषयी आपले जे प्रेम आहे आणि आपल्या मातीसाठी आणि मातेसाठी महाराजांनी काय केले आणि आपण आयुष्यात महाराजांचा आपल्याकडे एक तरी गुण असावा, हे आपण या किल्ल्यांवर आल्यावर आपण हे घेतले पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.